रागावर नियंत्रण कसं ठेवायचं? राग खरं तर चांगला आहे का वाईट आहे? नक्की आहे तरी कसा? रागामध्ये फार वेदना होतात, खरंच फार त्रास होतो, पण कंट्रोल कसं करायचं मग ह्याला? क्रोध आल्यावर आपल्याच माणसांवर आपण चिडचिड करतो, आपल्याच जवळच्या व्यक्तींवर आपण रागराग करतो. तो राग आपला अनावर पण होतो, स्वतःवर सुद्धा आपला रागराग होत असतो, इफेक्ट होत असतो, आपल्याला जाणवत असतं, वेदना होत असतात. रागामध्ये माणूस जे नको त्या गोष्टी सुद्धा बोलून बसतात, काही वेळेला करूनही बसतात. खरं तर शब्द फार वाईट असतात. थोड्या वेळाने पश्चाताप हा मात्र होतो, पण तो पश्चाताप होऊन तरी काय फायदा, कारण त्या गोष्टी आपल्याकडून घडलेल्या असतात आणि त्याच्यानंतर पश्चाताप करणं हाच एक मोठा पश्चाताप असतो. म्हणून म्हणून रागावर आपलं नियंत्रण असलंच पाहिजे पाहिजे. तर काही जणांना ह्या छोट्या छोट्या गोष्टींचा काहीच फरक नाही पडत, कारण ते सेल्फिश असतात, स्वार्थी असतात. त्यांना असं वाटतं माझ्यावर तर त्याचा काही प्रभाव पडला नाही ना, मला तर काही इफेक्ट झाला नाही ना. मग दुसऱ्यांच्या फिलिंग्सचं, इमोशन्सचं त्यांना काहीच फरक पडत नसतो. काही वेळेला ना आपण एक गोष्ट बघत असतो नेहमी, पुरुष मंडळी जेव्हा कामावरून येतात किंवा त्यांना कामाचे काही फोन येतात त्यावेळी ना ते फोनवरती ना आरडाओरडा करून बोलतात. ही गोष्ट प्रत्येक जण नोटीस करत असेल, कारण त्यांना काम करून घ्यायचंय आणि काम करून घेण्यासाठी त्यांना ओरडावं लागतं, म्हणजे रागराग करायला लागतो. पण ह्यात होतं काय ना, आपण आपल्या मुलांसमोर सुद्धा ही चिडचिड करतो हे मुलं बघतात आणि मुलं सुद्धा चिडचिड करायला शिकतात. मुलांच्या रागाला पालकच जिम्मेदार असतात, कारण त्यांनी पालकांकडूनच शिकलेलं असतं. खरं तर चिडचिड करण्याऐवजी ना तुम्ही त्या सिच्युएशनला पोलाइटनेसनी पण हँडल करू शकता, शांत डोक्याने सुद्धा तुम्ही हँडल करू शकता आणि ती गोष्ट केली पाहिजे, ज्याच्यामधून तुमचे मुलं सुद्धा तुमच्याकडून त्या गोष्टी शिकतात. जेवढा राग कमी कराल तेवढा तुमच्यासाठी चांगला, शांतीपूर्वक पीसफुल राहाल, स्वतःचं काम इफेक्टिव्हली तुम्ही करू शकाल. आपल्या आजूबाजूची लोक कितीही आपल्याविषयी चांगला विचार करत असतील ना, तरी सुद्धा त्यापेक्षा जास्त आपणच स्वतःचा चांगला विचार करू शकतो. हे मात्र तितकंच खरं आहे. काही सिच्युएशन्स असं असतात ना की राग येतो आणि राग आल्यावर कोणाचा राग कोणावर तरी काढतो. कधी कधी असं होतं, समोरच्या व्यक्तीचा राग आपल्याला आलेला असतो, पण हे आपल्याला माहिती असतं, त्या व्यक्तीवर आपण काढू शकत नाही, रागवू शकत नाही, अशी सिच्युएशन्स येत असते. तो राग ना सांभाळून ठेवतात आणि तोच राग आपल्या जवळच्या व्यक्तींवर काढला जातो.
किंवा तिथे असलेल्या भलत्याच व्यक्तींवरती तो राग निघतो. आपलं मन मोकळं होतं, पण त्या व्यक्तीला काय फिलिंग्स होत असतील, ज्याची काही चूक नसेल, याचा विचार तर तुम्ही केलात का कधी? म्हणून दुसरे तुमच्यावर रागवले आणि तुम्ही त्यांच्यावर रागवू शकत नाही म्हणून तुम्ही भलत्यावरच राग काढाल, तर हे सुद्धा कुठेतरी तुमचं चुकतं. काही सिच्युएशन्स मध्ये ना आपला गैरसमज होतो, सरळ सांगायचं तर अ, तर तो गैरसमज होतो हे आपल्याला कसं कळणार? आता हे कळण्यासाठी काही वेळा काय होतं ना, आपल्या आजूबाजूचीच माणसं असतात जे खतपाणी पण घालतात. म्हणजे एखाद्या व्यक्तीविषयी अ, एखाद्या व्यक्तीविषयीचं आपलं मत असेल ना चुकीचं, म्हणजे त्या व्यक्तीमुळे असं झालं असं मला माझं मत आहे, तर आपल्या आजूबाजूची माणसं जी असतात ना ती सुद्धा त्यात आपल्याला खतपाणी घालतात आणि बोलतात की हो, तुझं जे बोलणं आहे ना ते योग्य आहे, तू बोललेस तेच बरोबर आहे आणि तुझंच मत बरोबर आहे. म्हणून काय काय होतं ना, आपल्या समोरच्या व्यक्तीबद्दलचं जे मत आहे ना ते अधिक घट्ट होतं आणि मग तेव्हा आपल्याला असं वाटतं की आपणच बरोबर आहे आणि आपला त्या समोरच्या व्यक्तीविषयीचा राग अजून वाढत जातो आणि मीच बरोबर आहे हे आपलं जे मत असतं ते पक्क होतं. जर तुम्ही दोन्ही बाजू विचार करण्याचा प्रयत्न केलात ना तर तुम्हाला कळेल की कुठेतरी समोरच्याचं पण ठीक होतं, चूक माझी पण असेल, तेव्हाच राग तुमचा हळूहळू समोरच्या विषयी शांत होतो आणि तुमच्या मतांमधलं साम्य तुम्हाला दिसायला. असं म्हणतात की अपयशानेच माणूस शिकतो. चांगला सफल व्यक्ती तेव्हाच होऊ शकतो जेव्हा त्यांनी चांगला अनुभव, चांगला संघर्ष केलेला असतो. त्यानंतरचा जो आनंद आहे ना तो खरंच, अशी माणसं खरं तर कृतज्ञ असतात, ग्रेटफुल असतात या सगळ्या गोष्टींविषयी आणि खरंच कृतज्ञ राहणं आणि ग्रेटफुल राहणं हे फार गरजेचं आहे. रागाचं समाधान, रागाचं समाधान शोधूया आपण आता. रागाचं समाधान कसं करायचं, कसं करणार? क्षमा. रागाचं समाधान म्हणजे क्षमा. क्षमा हे असं समाधान आहे ना जे तुमच्या रागावर तुमचं नियंत्रण असतं, तुमचं जे मन आहे ना त्याला विचलित करत नाही, तुम्हाला एक स्थिरता देतं आणि योग्य मार्गदर्शन देतं. पण अशा पण सिच्युएशन्स येतात ना की त्यावेळेला आपण त्या समोरच्या व्यक्तीला ना क्षमा नाही करू शकत, इच्छा नाही होत, इतका राग असतो, चिडचिड होते आपली. त्यावेळेला त्या व्यक्तीविषयी जो राग असतो ना, त्या अशा व्यक्तींविषयीचा जो राग आहे ना त्याच्यावरती ना असं वाटतं की त्याच्याविषयीच वाईट होऊ दे, असे म्हणजे विचार येतात त्यावेळेला. पण खरंच काही लोकांचं वाईट होतं का? खरंच काय तुम्ही विचार केल्यामुळे त्यांचं वाईट होणार आहे का? आणि काही लोकांचं वाईट तर होणार पण नाही, माहितीच नाही. पण ज्याला राग आला आहे ना त्याचं चांगलं कसं होईल? जर तुम्हाला राग आला आहे तर तुमचं चांगलं कसं होईल? कारण त्यांचं मन, बुद्धी जाग्यावर नसते. म्हणून रागावर जर नियंत्रण करायचं असेल तर क्षमा करा आणि क्षमा करणं जर पॉसिबल नसेल तर हे नक्कीच विचार आणा की खरंच तुमच्यामुळे त्यांचं वाईट होणार आहे का? तुमचं वाईट तर नक्कीच होत आहे तुमच्याच रागामुळे. म्हणून ह्या गोष्टींचा त्या क्षणी नक्की विचार करून बघा.
कधी कधी ना अशा सिच्युएशन्स येतात की एक वेळ तो निघून गेलेला असतो की अरे मी तेव्हा रागवलेले, त्यावेळेला काय हा का-, हे कारण होतं का असं की मला रागवायची ह्या कारणावर गरज होती का? अशा सिच्युएशन्स येतात आपल्यासमोर आणि त्यावेळेला आपण त्या छोट्याशा गोष्टीमुळे हसतो की आपण ह्या कारणामुळे आपण रागवलेलो असं आपल्याला वाटतं. तर साहजिक आहे, अ, त्यावेळेला तुम्ही हसणार आहात त्यापेक्षा तुम्ही आत्ता हसा, स्वतःवरती हसा, आत्ता हसा, विचार करा तुम्ही ती सिच्युएशनला जे रागवले आहात आता, आता जो तुमचा राग आहे तो खरंच योग्य आहे का, या गोष्टीचा तुम्ही विचार करा. वेळ वाया घालवायची काहीच गरज नाही. मग तुम्हाला जसं वाटणार अरे मी वेळ किती वाया घालवलाय, त्या वेळेची वाट बघण्यापेक्षा आता स्वतःवर हसून घ्या. कोणत्या गोष्टींवर मी रागराग करते, योग्य आहे का माझा राग, हा प्रश्न स्वतःला विचारा. खरं तर राग म्हणजे राक्षस. राक्षसाला जितकं तुम्ही खायला घालाल ना तेवढाच तो शक्तिशाली होणार. <laughs> जर कोणी तुमच्यावर रागवला आहे तर त्या व्यक्तीला अजून राग येईल अशा गोष्टी करू नका. आणि अशा सिच्युएशन्समध्ये फक्त आणि फक्त ऐका. कोणी तुमच्यावर चिडचिड करत असेल, आरडाओरडा करत असेल, रागराग करत असेल तर त्या सिच्युएशनला फक्त आणि फक्त ऐका. केअरफुली लिसन देऊन ऐका. समोरच्या व्यक्ती तुम्हाला काय बोलता आहेत हे ऐका. त्यांचा जेव्हा राग शांत झाला, त्यांचं सगळं बोलून झालं की त्याच्यानंतर तुम्ही त्या गोष्टींमध्ये इन्फॉर्मेशन ऍड करा. त्यांनी जे मुद्दे तुमच्या समोर मांडले नाहीत त्याचा राग, त्यांचा राग शांत झाल्यानंतर ते मुद्दे तुम्ही क्लिअर करा आणि तुम्ही स्वतःला एक्सप्रेस करा. नात्यांमध्ये गैरसमज हे होतात आणि ते चुकीचे आहेत. चुकीची माहिती चुकीचा रिझल्ट देते. कन्फ्युजन्स असतात. माणसांना भावना आहेत, हे प्रत्येक व्यक्ती राग आल्यावर विसरून जातो. रागाचा उपयोग कसा करायचा? नियं-, राग हा आपल्या नियंत्रणात असला पाहिजे. राग आला तरीही तुमचं मन जळलं नाही पाहिजे, तुम्हाला त्रास झाला नाही पाहिजे, तुम्ही मानसिक संतुलन तुमचं बिघडवलं नाही पाहिजे. आजूबाजूला ना तुमच्या असे भरपूर लोक असणार की तुम्हाला राग आणण्याचा ते प्रयत्न करणार. तुमचा अहंकार आहे ना, विंचू जसा असतो ना त्यासारखे ते डवसणार तुमच्या अहंकाराला, कारण त्यांना माहिती आहे तुमचा तुम्हाला कंट्रोल कसं करायचं. उदाहरण जर द्यायचं झालं ना तर तू जाडी आहे असं म्हटल्यावर तुमच्या हातात आहे की तुम्ही त्या गोष्टींना तुमच्या मनाला लावून घ्यायचं आहे का, तुमचा अहंकार जागृत करायचा आहे का, सगळं काही तुमच्या हातात असतं की त्या गोष्टीला तुमच्या मनाला लावून घेण्याऐवजी तुमच्या दोघांच्या बोलण्यामधून डिलीट करायचा. तो सब्जेक्ट कसा डिलीट करायचा हे सगळं काही तुमच्या हातात असतं. जसं की तुम्हाला कोणी म्हटलं की अरे तू किती जाडी झालीयेस, आता पहिल्यासारखी दिसतच नाही, त्यावेळेला तुम्ही अशी बोलू शकता की अरे हो ग, मी एक्सरसाइज करत नाहीये ना, थोडं माझं रुटीन बिघडलंय, त्याच्यामुळे थोडंसं झालंय, होईल आता ते, that's fine. एवढं तुम्ही बोललात बस.
म्हणजे ह्या विषयाला तुम्हाला मनाला लावून घेण्यापेक्षा तुम्ही त्या सिच्युएशन मधून प्रतिउत्तर दिलं, पण त्या सॅटिस्फॅक्शन प्रतिउत्तर दिलं, ना की तुम्ही तुमच्या मनाला लावून घेतलं आणि ना की समोरच्याने तुमचा अपमान केला ह्याची तुम्हाला. म्हणून प्रत्येक सिच्युएशनला स्वतःला अपमानित करून घेऊ नका. त्या सिच्युएशनला प्रतिउत्तर द्या आणि नाही देता आलं तर वेळ ही उत्तर नक्कीच देते हे लक्षात घ्या. प्रत्येक सिच्युएशन शांतपणे हाताळू शकता. तुम्ही रागाला कधीही welcome करू नका, आमंत्रण देऊ नका. डिलीटचं बटन नेहमी असलं पाहिजे. आपल्या जवळ डिलीटचं बटन हे नेहमी असलं पाहिजे हे लक्षात घ्या. प्रत्येक वेळेला रागाला welcome करू नका, कारण राग ही अशी गोष्ट आहे की ती तुमचं लाईफ मधला भरपूर मोठा टायमिंग घेऊन जातो. म्हणून तुमचा राग हा अनावर होऊ देऊ नका. स्वतःसाठी ही गोष्ट करणं फार गरजेचं आहे. कसं आहे ना, प्रत्येकाला स्वतंत्र मत आहे, तेव्हा तुम्हालाही रागावर कंट्रोल असलाच पाहिजे. प्रत्येक जण स्पेशल आहे, युनिक आहे. कम कंपेअर करू नका. तुमच्या रागाचा कोणावर मिसयूज करू नका. क्रोधी माणूस, काही माणसांना सतत रागराग करत असताना दिसतात आपल्याला, चिडचिड करताना दिसतात, असे अग्रेसिव्ह दिसतात. काही माणसं अशी असतात आपल्या आजूबाजूला आपण बघतो, नेहमी ते तसेच असे हायपर असलेले दिसतात. विंचू नेहमी डवसणार, त्याच्या नादी लागू नका. स्वतःच तो दुःखी आहे तर त्याच्यासाठी देवाला प्रार्थना करा. राग हा नेहमी रागाला जागृत करतो आणि तरच आपल्याला अशी सिच्युएशन क्रिएट करायची नाही. कुणालाच आवडत नाही अशी सिच्युएशन क्रिएट करायला. कोणाला आवडत असेल तर मग ते काय खाली असतात आणि खाली दिमाग हा शैतानचा घर असतो. त्यांना इंटरेस्ट असेल ते सीन्स क्रिएट करण्यामध्ये तर मग काय, पण सहसा तरी कुणाला असे सीन्स क्रिएट करायला आवडत नाही. जर अशी व्यक्ती भेटली तर मी सांगेल विंचू हा काय करतो ते तुम्हाला माहिती आहे. अशा व्यक्तींची कोणीही रिस्पेक्ट करत नाही. रिस्पेक्ट ही कमवावी लागते. माणसाच्या स्वभावातून रिस्पेक्ट माणूस कमवतो, एवढं लक्षात घ्या. म्हणून रिस्पेक्ट जर हवी आहे आणि तुम्हाला असं वाटतं की माझं रागावर नियंत्रण असलं पाहिजे, तर ह्या सगळ्या गोष्टी आणि ह्या छोट्या छोट्या टिप्स होत्या तुमच्यासाठी. मला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला सुद्धा विसरू नका. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर तिथे एक सबस्क्राईबचं बटन असेल तर सबस्क्राईबच्या बटनाला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हे सगळे व्हिडिओज तुमच्यासाठी फुकट आहेत. जेव्हा जेव्हा मी व्हिडिओज अपलोड करेल त्या त्या वेळेला तुम्हाला हे सगळे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला त्या बाजूला एक नोटिफिकेशनचं बटन असेल ते तुम्ही दाबायला विसरू नका.